नागपूर येथील दीक्षाभूमी धम्मचक्र परिवर्तन दिनी अभिवादन करण्यासाठी परभणीतील प्रियदर्शनी नगर येथून पंधरा धम्मसेवक सायकल रॅलीद्वारे निघाले. या सायकल रॅलीचे रिबीन कापून जनसेवक दीप धम्मदीप भाऊ रोडे यांनी उद्घाटन केले. गेल्या एकवीस वर्षापासून परभणीतील भीमसैनिक नागपूर दीक्षाभूमीला सायकल रॅलीद्वारे अभिवादन करण्यासाठी जात असतात. जवळपास एक हजार किलोमीटरचा जाण्यायेण्याचा हा प्रवास असतो. सदर अंतर पार पाडण्यासाठी आपल्या विषमतेचे, अज्ञानाचे आणि अंधश्रद्धेचे अंतर देखील पार पाडायचे आहे. जनसेवक धम्मदीप भाऊ रोडे म्हणाले की, प्रवासादरम्यान कुठलीही अडचण आल्यास अर्ध्या रात्री कॉल करा, आपणास भीमसैनिकांचा अभिमान आहे. यावेळी निखिल गवळे, अध्यक्ष प्रदीप वायवळ, विठ्ठल तात्या गायकवाड, दया धनले, संजय भाऊ पौळ, प्रीतम खिल्लारे, विक्की शिंदेसह प्रियदर्शी नगरातील सर्व भीमसै अनु अनुयायांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परभणी ते नागपूर जातो आम्ही सायकल रॅलीने, अतिशय जोमाने, आनंदाने आणि अतिशय उत्साहाने. निळ्या झेंड्याचे निळे भीमसैनिक आम्ही, निळ्या झेंड्याचे निळे भीमसैनिक आम्ही, कसलीच नाही आमच्यात कमी. येथील काही अडचणी रस्त्यामध्ये जाताना, येथील काही अडचणी रस्त्यामध्ये जाताना होईल थोडा त्रास, होईल थोडा यातना, तरी पण वंदन केल्याशिवाय तथागताला आम्ही परतणार नाही. बाबासाहेबांनी दिलेली शिकवण आम्ही मरेपर्यंत विसरणार नाही. बाबा बाबा दिलात तुम्ही पंचशिलाचा धम्म आम्हाला, बाबा दिलात तुम्ही आम्हाला पंचशिलाचा धम्म आम्हाला, या धम्माशिवाय आम्ही कुठेच हातपाय पसरणार नाही. हे अंतर कापत असताना कापू आम्ही अज्ञानाचे, अंधश्रद्धेचे आणि विषमतेचे अंतर. हे अंतर कापत असताना कापू आम्ही अज्ञानाचे, अंधश्रद्धेचे आणि विषमतेचे अंतर. सर्वत्र नांदत राहो बंधुता समता यासाठी परिश्रम घेऊ आम्ही निरंतर. राहू आम्ही दवा दारू वाईट सवयीपासून दूर, राहू आम्ही दवा दारू वाईट सवयीपासून दूर, याचीच शिकवण देते आम्हाला पवित्र दीक्षाभूमीचे नागपूर, याचीच शिकवण देते आम्हाला पवित्र भूमीचे नागपूर. माझी सर्व ह्या माझ्या लहान भावांना एक विनंती आहे की आपण इतक्या पवित्र.